विजय पाटील तिजारे. मी नांदेड सिटीमध्ये राहतो. मी एक राजकारणी आणि बिझनेसमॅन पण आहे आणि एक समाजसेवक पण आहे. आज मी सरांकडे का क्लास घेतलाय त्याचं एक रिझन आहे. मला एक गावाकडे जाऊन समाजसेवा करायची आहे. बिझनेस म्हणजे चालूच आहे, पार्टनरशिप म्हणजे आज बिझनेस आहे. एक माझा बिझनेस इंजिनिअरिंग लाईनचा आहे आणि कंस्ट्रक्शन लाईनचा पण बिझनेस आहे. आज यात मी परिपूर्ण आहो, पण मला स्टेजवर यायचं, गेटमधनं कसं यायचं, स्टेजवर येताना कसं बोलायचं, काय बोलायचं हे मला माहीत नव्हतं, कारण हे आपण कधी शिकलेलोच नाही. मस्त म्हणतोय आपण 7% आपल्याला जमते, पण नाही, 93% आपल्याला जमत नाही. ते KK sir काळांकडनं आपल्याला मला 5 ते 6 दिवसात चांगला अनुभव आलेला आहे. आणि मी म्हणतो तुम्हाला पण, मी तर अपडेट आणि अपग्रेड झालेलोच आहो, तुम्हाला पण व्हायचं असेल तर नक्कीच सांगतो, KK Singh सेंटरला अवश्य भेट द्या. मी राजकारणी असल्यामुळे मला गावाकडे जाऊन मला स्टेजवर कंटिन्यू बोलावं लागणार आहे. इथनं पुढे ते माझ्याकडे जमत नव्हतं. आजपर्यंत भरपूर उपक्रम घेतले मी, पण मी भाषण घेत नव्हतो, कारण ते डेअरिंगच नव्हतं. स्टेजवर व्हायचं, बसायचो आणि सगळ्यांना सांगायचं की मी भाषण देणार नाही. पण आज माझी परिपूर्ण तयारी झालेली आहे. अजून मला भरपूर काही शिकायचं आहे. सरांनी सांगितलंय की तुम्हाला एवढा परफेक्ट वक्ता करणार आहोत की तुमचं नाव घेतील. आज मला उभं राहायची पद्धत, बोलायची पद्धत, चालायची पद्धत, पुढच्या व्यक्तीशी संभाषण करायची पद्धत हे पण मला सरांनी शिकवलंय. एवढं सेकंड कसं करायचं, खुर्चीत कसं बसायचं, बघताना पुढच्या व्यक्तीकडे कसं बघायचं, डोळ्यात डोळे घालून किती बघायचं, हे पण सरांनी शिकवलेलं आहे. अजून भरपूर मला काही शिकायचं, कारण आता मला गावाकडे जायचंय. गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे, दहीहंडी आहे, दहीहंडीचं बक्षीस ठेवलंय, त्यामुळे मला तिथं जाऊन एक छोटंसं भाषण तरी द्यायला लागणार आहे. त्यासाठी KK Singh ही ट्रेनिंग स्कूल माझ्या मित्रांनी ऑनलाईन चेक केले. मला येताना कॉन्फिडन्स कमी होता, मला असं वाटत होतं काय असणार यामध्ये, असं काय शिकणार नाही. भेटल्यानंतर त्यांच्याकडे बघून असं वाटलं कुछ मजा नाही इसमें यार. मग म्हटलं अर्धा तास गप्पा मारल्यानंतर मग मला कुठं कॉन्फिडन्स वाढला की नाही, म्हटलं ट्रेनिंग यांच्याकडनंच घ्यायचं. यांच्याशी त्याच वेळेस फायनल केलं, पेमेंट पण दिले आणि 15 ऑगस्टपासून पहिला दिवस माझा चालू झाला. तिच्यात मी मध्ये मध्ये गायब होतो, त्याला काम होते म्हणून माझे. पण पहिल्या दिवशी तर मला काही सुधरत नव्हतं. स्टेजवर आल्यानंतर मी कसं पण बोलायचं, कसं पण वागायचं, पाय हलवायचो, सवयच पडली होती मला ही, पण सवयच आहे. आज कसं बसायचं, खुर्चीत कसं बसायचं आणि प्रत्येकात आता आपण एक तास झालं, 1.5 तास झालं बसलेलो आहे, तिथं आपली पोस्ट कशी ठेवायची ह्या गोष्टी पण शिकलो. कारण स्टेजवर बसल्यानंतर उगाच आपल्या इकडे खासो तिकडे खासो, हे होकार ते होकार, हे पण महत्वाचं, बरोबर नाही का?
हे महत्वाचं आहे आणि हे खरंच गरजेचं आहे, कारण बघणारे पुढची व्यक्ती, आज आपण 5-6 जण बसलोय, उद्या आपल्यासमोर हजार असतील, काय असतील पब्लिक असतील, प्रत्येक पब्लिकचं आपल्याकडे लक्ष असते बारकाईने बारकाईने, हा नक्की आहे की नाही. नाही तर मग लोक बघतात, हे काय कामाचा माणूस आहे, उगाच आला आपलं काहीतरी भाषण ठोकून गेलं, लक्ष देत नाही. पण खरंच बघतात ना तर प्रत्येक शब्द शब्द लक्षात ठेवतो. सरांनी हे पण शिकवले की आल्याने बडबड बोलून मोकळं पण व्हायचं, एका मिनिटात 125 ते 150 एवढे शब्द फक्त बोलायचे. आज चांगला टॉपिक सरांनी शिकवला, अधिकार आणि कर्तव्य. आणि हे मस्त, हे गरज आहे, हे फ्युचरची गरज आहे आणि प्रत्येकाची गरज आहे. अधिकार फक्त आपण दाखवतो, कर्तव्याकडे लक्ष देत नाही. अरे तुम्ही कर्तव्य करा, अधिकार ऑटोमॅटिक मिळतो. कर्तव्य करा, अधिकार ऑटोमॅटिक मिळतो. त्यासाठी पहिले कर्तव्य, नंतर अधिकार. बाकी तर काही जास्त बोलत नाही मी, एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.